Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमेध मस्के, समृद्धी मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज टोकाई कारखान्याचे काही कर्मचारी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केलेलं आहे. त्यांच्या प्रमुख मागणी हेच आहे की 2023पासून जे PF कपात होत नाही ते रक्कम भरण्याबाबत आणि कर्मचाऱ्याचा फायनल थकीत पगार जे आहे ते मिळण्याबाबत आणि त्यांच्यावर केलेले खोटे खंडणीचे गुन्हे ते मागे घेण्याबाबत या संदर्भात काही उपोषण करते आपल्या तहसील कार्यालयासमोर बसले आहेत. काय प्रमुख मागण्या थेट आपण जाणून घेणार आहोत. काय मागण्या सर, काय सांगाल?
आमची मागणी एकच आहे, आमचा राहिलेला फायनल पगार देणे आणि PF भरणा करणे, म्हणजे 12-14 महिन्याचा जे PF राहिलेला आहे शिल्लक ते भरून घेणे आणि हे खोटे गुन्हे मागं घेणे. आम्ही वारंवार पत्र देऊन बेजार झालो, तीन तीन चार वेळेस उपोषण केले, आश्वासन खोटे देऊ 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 त्याने आजपर्यंत इथपर्यंत आणलं. आम्ही आता शिल्लक ते भरून घेणे आणि हे खोटे गुन्हे मागं घेणे. आम्ही वारंवार पत्र देऊन बेजार झालो, तीन तीन चार वेळेस उपोषण केले, आश्वासन खोटे देऊ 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 त्याने आजपर्यंत इथपर्यंत आणलं. आम्ही अखेरला
यांची अशी मागणी आहे की यांची ज्या काय प्रमुख मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे. 2023पासून जे पगार PF कपात केला आहे ते भरण्याबाबत आणि यांच्यावर खोट्या खंडणीचे गुन्हे केसेस केले आहेत ते मागे घेतले पाहिजे आणि कर्मचाऱ्याचा फायनल थकीत पगार आहे ते त्वरित मिळण्याबाबत या संदर्भात काय उपोषण करते तहसील कार्यालयासमोर बसले आहेत. याकडे प्रशासन कितपत लक्ष देते हेही पाहणं महत्त्वाचं आहे. यासाठी पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज नेटवर्क. मी सुमेध मस्के, वसमतवरून, हिंगोली.